हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट माझं सर्व आवरून झालेलं आहे. तर छान आता मस्त मी नाश्ता करून घेणार आहे, कारण की आज माझी blo चि मीटिंग पण आहे ना, तर त्याच्यामुळे मग मला जेवणाला उशीर होणार आहे, म्हणून मी आधीच आता नाश्ता मस्त करून घेणार आहे. तर मी नाश्त्यामध्ये मस्त कडधान्य रात्री भिजत टाकले, तुम्हाला बोललीच होती, तर ते मस्त फ्राय केलेले आहे, तर ते खाणार आता. आणि मग स्कूलमध्ये जाणार, सर्वे आहे, सर्वे झाल्यानंतर माझी मीटिंग आहे. तर असं आहे माझं रुटीन, तर तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. तर इथं आद्विक पण उठून गेला आहे, त्याची चालली मस्ती. आणि मी आज मस्त रेडी झालेली आहे. आता सर्व झाले माझं आवरून, फक्त तर नाश्ता करून आणि मग निघणार मी. चला, साठी टमाटो कांदा चिरला ना, तेव्हाच मी चिरून घेतलं होतं. आणि इथं पाहू शकता मस्त छान मिक्स केलेलं आहे. तर तो घेते मी. आता मी निघाली स्कूलमध्ये. तर आता मी चला मी स्कूलमध्ये जाते आणि आता सर्वे वगैरे आहे, तर ते जसं जसं मला शेअर करता येईल तेवढं करेल मी. चला मग आता बोलते मी नंतर.
बऱ्याच आपण व्हॅन, रिक्षा आणि जीप ह्याची सोय केलेली आहे आणि कल आपलं आर ओ ऑफिस पण त्यासाठी मतदाना मतदानासाठी मतदारांना सोयी सुविधा पुरवत आहेत आणि ते आपण सांगायचं आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण व्हॉलेंटियर स्वयंसेवक सुद्धा नेम नेमले आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रत्येक व्हिजिटला, होम व्हिजिटला जाऊन तुम्ही त्या मतदारांना सांगितल्या पाहिजेत, जेणेकरून ते जास्तीत जास्त मतदानाला येतील आणि प्रोत्साहित आपण त्यांना केलं पाहिजे.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, स समाज यांच्या प्रभावा विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. Thank you. आमच्या खात्याचे जे अधिकारी आहेत.
एक वाजला, आपण जाऊ ना तोपर्यंत. आपण डायरेक्ट बस बसने जाऊ आपण डायरेक्ट, कारण तिथं रिक्षाने चालायचं ते खूप वेळ होईल आपल्याला. या मी जस्ट आले, दोन वाजले जवळजवळ. आद्विक इथंच पार्किंगला बसलेला, माझी वाट बघत होता. वाट बघत होता माझी वाट बघत होता. डर लागले. आले, चला मग आता वरती जाऊ आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला मग. तर आता जस्ट स्कूलमधून आलेले आहे मी. आता मस्त छान आद्विकला झोपवलं, छान आता आद्विकला झोपवलं, जेवले तर काही नाही म्हटलं, थोड्याने जेवेल आता. तर आधी मशीनला मी कपडे लावणार आहे. मशीनला कपडे झाल्यानंतर झाडांना पाणी घालते आणि त्याच्यानंतर मग आवरते. चला मग.
तर आता सर्व माझे कामं झाले, फ्रेश वगैरे झाले, मस्त लादी पुसली गेली, बाथरूम क्लिनिंग केलं. तुम्ही पाहिलं झाडांना पाणी, आता कपडे होतील त्या कपडे पण टाकून देणार. तर पटापट कामं करून घेतली. जर मी कंटाळा केला असता ना तर माझी कामं राहून गेली असती आणि परत मग संध्याकाळी कंटाळा आला असता करण्याचा, पण मग झाली माझी कामं ही पण. तर छान मस्त पटकन क्लिनिंग करून घेतली. थोडीशी भांडे आहे ते थोडंसं खाणार मी, खाऊन झाल्यानंतर भांडे घासणार. चला मग. तर मी आता इथे फक्त मशीनचे कपडे राहिलेले होते, तर मशीनचे कपडे सर्व झाले आणि आता टाकून घेते. ऑलमोस्ट माझी मीटिंग झाल्यानंतर मी एवढी कामं केली, अक्षरशः खूप थकले होते, पण तरी सर्व कामं करून घेतली. पण म्हटलं करूनच घेते, कारण की नंतर मग परत राहून जाईल. आता फक्त दोन दिवस राहिले गावाला जायला, तर मस्त संडेला आम्ही जाणार आहोत. <coughs> तर त्याच्या आधी एवढी कामं करून घेते मी रोजच्या रोज, कारण की मग एकदमच पसारा होईल, मग जायच्या आधी नाही एवढं आवरलं जाणार, कारण की शाळेची पण कामं चालू आहे, blo चि पण कामं चालू आहे, निवडणूक आहे तेरा तारखेला, तर ती ड्युटी असल्यामुळे हे खूप सारे कामं लागले गेले, म्हणून मग हे कामं मी आता सर्व पूर्ण करून घेणार आहे. तर चला मग आता बाकीचं झालं आहे. आता रात्रीचा स्वयंपाक पण आज मी लवकर आटपून लवकर झोपून झोपून घेणार आणि मग उद्या परत अजून छान मस्त आपली ड्युटीसाठी आपण रेडी होतो. आणि मला माझं काम फार आवडतं, त्याच्यामुळे मी कधी कंटाळा करत नाही. तर असं असतं दिवसभराचं रुटीन आणि ते तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला मग आता पटापट कपडे घालून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. किती वाजले किती वाजले आता? पाच साडेपाच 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 वाजले. तर मस्त चहा ठेवला ब्लॅक टी, आणि आद्विकला ज्यूस प्यायचे, मग मी त्याला ज्यूस बनवते. तर ज्यूसमध्ये रसना, तर त्याला रसना बनवून देते मस्त छान, आणि हा मँगो फ्लेवरचा आहे. चला बनवते. का टाकून घेतली डायरेक्टली याच्यामध्येच करते, जारमध्ये ज्यूस ज्यूस जार आहे त्याच्यामध्येच करणार आहे. ए अद्विक पडेल.
तर मी आता मस्त पावडर टाकणार आहे थोडीशी.
घरात मला दे ना हातात.
नाही, तसं नाही घेते.
आवाज दे ना. मम्मी मला दे.
अद्विक नो.
मम्मी मला दे ना.
तस
बघतोय फक्त.
तर मस्त असं छान ज्यूस असं बनवायला इन्स्टंट है ना, तर खूप टेस्टी लागते ही ज्यूस मस्त छान.
चांगलं.
तर मग मी हे उन्हाळ्यामध्ये कधी हेच घेऊन येत असते, तर छान असतं. आणि कोणी पाहुणे आले ना पटकन करून घेता येत आपल्याला. तर आता हे आद्विकला मस्त छान करून देते मी, त्याला भूक पण लागली होती, म्हटलं ज्यूस पिऊन घे. आणि आद्विक खुश झाला, त्याला ज्यूस खूप आवडतं है ना तुला. हम्म.
मम्मा मम्मा ती मोठी भाजी म्हणजे
काय <laughs> तुझी गाडी दाखव कशी आहे.
अशी चालती चिक शिक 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 शिक.
आदू एक मिनिट ना, एक काम कर, डोळे बंद करायचे आणि डोळे बंद केला काय करायचं सांगाव. वन टू टेन बोलला का मग मी तुला ज्यूस देणार. तिकडे तोंड कर आणि वन टू टेन बोल.
ती वन ती फोर फाय घेऊन येते मला दे दे.
हम्म. इकडे आता टेस्ट हा इथंच आहे.
गाडी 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 कुठं?
चल कसं झालं मला टेस्ट करून सांग आता. इथेच सांग, तिकडे सांगता कसं झालं. एक नंबर,
चांगलं
एक नंबर. कसं झालं सांग.
चांगलं.
हो का, बरं घे चल जा मग आता पी बस. ते गाडीचं नीट पकड, थांब खिशात ठेवते, खिशात ठेव. आणि बाकी जे प्यायचं तेवढं पी, बाकी फ्रीजमध्ये ठेव. हा नंतर हवा तर पी. चलो. तू घेते का दिशू?
मँगो मँगो बँगलचं
तयारी करून.
केली खाते ना, ह्याची केली
तर आता मस्त ब्लॅक टी घेते मी. आणि खूप आज गरमी, डायरेक्ट अक्षरशः माझ्या पायाला फोड चालला, इतकी उष्णता, म्हणजे रोड इतके गरम असतात ना, तर पाय जेव्हा चालतो ना आपण तर इतकी उष्णता असते.
मी जाते, मी बरोबर.
तर माझ्या पायाला फोड चाला तर खूप दुखते माझा पाय, चालायला त्रास होतो मग. आणि नेमकी असं तळपायलाच असं फोड आला आहे माझा.
होतं ना, बरोबर ठेवतो मी.
तर चला आता
पप्पा, मी ठेवते ना, मी चाकू बिना दिसते. हा ना.
तिकडे आहे का काही?
काय हम्म आहे ना डिशमध्ये ओला टाक ना. स्वयंपाक पण झाला. मी स्वयंपाकामध्ये शूट काय केलं नाही म्हटलं, थकलेली पण होते. तर तुम्हाला दाखवते काय काय बनवलं. झालं आताच बनवल्या म्हणून टोपलं झाकून ठेवते, वाफ निघून जाते. त्यानंतर मस्त वांगे बटाट्याची भाजी बनवली छान, आणि ही छान लागते मस्त, पाहू शकता छान अशी बनवली, तर पातळ बनवली आज. इथं आहे आपला भात आणि लोणचं. मी असं मस्त छान वा वांगे बटाट्याची पातळ भाजी, भात, पोळ्या बनवलं, कारण की आज एवढी थकलेली ना, पटापट आता जेवून घेऊ. आठ वाजले, तर थोड्या जेवायला पण बसू पटकन आणि आवरून झोपणार आहे, कारण की परत उद्या सर्वे आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.